सन्माननीय वैभव शेठ गायकवाड साहेबांचं इथे आगमन होत आहे, त्यांचं इथे स्वागत केलं जातं या स्पर्धेच्या माध्यमातून. त्याचबरोबर आमचे भूषण भोईर दहिसर यांचं देखील इथे आगमन होत आहे, त्यांचं देखील त्यांच्या अंतःकरणातून हार्दिक हार्दिक स्वागत आपण पाहतोय. त्याचबरोबर पाहू शकता आपण या व्यासपीठावरती स्क्रीनवरती पाहू शकता ज्यांची आतुरतेने आपण वाट पाहत होतो या स्वर्गीय नारायण शेठ ग्रुप चषकामध्ये ज्यांचं आज आगमन आपण पाहतोय, ज्यांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. खऱ्या अर्थाने कल्याण विधानसभेचे कार्य
संधी आहे, कारण ओम नर्मदेश्वर किरवली नेहमी ज्याची बॅटिंग पाहण्यासाठी आतुर असतो, मात्र वर्कमुळे बिझी असतं शेड्यूल तेजूचं. आज त्यांनी वेळ काढला नाईट टुर्नामेंटसाठी आणि आज त्याची तुफानी बॅटिंग.
आणि हा पुन्हा एकदा चांगला फटका चेंडू जाईल लॉंग ऑफ या ठिकाणी, मिळेल फक्त एक धाव या ठिकाणी. संघाची धाव संख्या 1 for 9. Mister Gulshan Patil. या हरिभक्त परायण मयूर पाटील. अरे बाबा, काय तुम्ही का असता मला समजत नाही. हरिभक्त मला मस्त पिवणे असं आहे का?
मोरले होती.
जीवेश संघाच्या वतीनं पहिलं षटक प्रगती पथावर, शेवटचा सामना, शेवटची लढत आजच्या दिवसातील. ओ यस, पुन्हा एकदा timing should be excellent. That's a huge strokes. संघाची धावसंख्या नेऊन ठेवली या ठिकाणी 7 वर. बिनबाद 7, 7 बनवून अतिशय चांगला फटका, उत्तम फटका, मॅग्निफिसंट स्ट्रोक, चार्मिंग, अट्रॅक्टिव्ह. आम्ही काय चला, आम्ही काय, आम्ही आहोत मैताच्या वरती, आम्ही आहोत मकर साफ करणारे. षटक क्रमांक पहिलं प्रगती पथावर दिवेश. हो यस, पुन्हा एकदा या ठिकाणी आणि हा शेर बघूया, अतिशय चांगला चेंडू, अप्रतिम डिलिव्हरी, उत्तर शिव आणि किरवली बी. आजच्या दिवसातील शेवटचा सामना, शेवटची लढत.
नाही नाही, माहित आम्ही माहिताचे होते, बरोबर नाही? तुम्ही बैलवाले, आम्ही टोणगेवाले. आम्ही आहोत नॉनव्हेज, बरोबर की नाही? बैलवाडी, बरोबर की नाही? आणि पहिले षटक संपुष्टात. संघाची धावसंख्या इनमेन बिनबाद 8. 6 चेंडू 8 धावा म्हणजे चांगला मारा केला या ठिकाणी. जबरदस्त मारा. वैयक्तिक पहिल्या संघाच्या वतीनं दुसरं षटक प्रगती बदल बॉलिंग मार्क तयार. उत्तर शिव संघाचा गोलंदाज निकेतन पाटील. अतिशय चांगली स्पर्धा, मानाची स्पर्धा या ठिकाणी. पहिला चेंडू तयार निकेतन पाटील. आणि हा पुन्हा यश चांगला फटका या ठिकाणी. बघूया धावा किती मिळतात या ठिकाणी. फक्त एक धाव या ठिकाणी. Total score is 9. Bhushan Patil षटकार चौकारांची आतषबाजी करल्या. बघूया त्यांना पहिलं पॉवरप्लेचं षटक होतं, कारण सामना असे 4 षटकांचा. एक से ज्यादा कुछ भी नहीं. Total score is 10 for none.
अरे गुस्सा खाली कोणतरी.
अतिशय दमदार आयोजन या ठिकाणी. साईड स्क्रीन फॉर्च्यून इव्हेंटचं या ठिकाणी बघूया. योगा एक बघूया, 2 लाख सबस्क्रायबर. धाव संख्या झाले 16, 16. अवांतर धाव संख्येवर निकेतन पाटील तयार बॉलिंग मार्कवर. उत्तर शिव संघाच्या वतीने दुसरं षटक प्रगती पदावर. आणि हा यश सूर्यकुमार यादव सारखा खेळायचा होता, पण निर्धाव चेंडू. पुन्हा एकदा पंचांचा निर्णय या ठिकाणी डॉट बाय फेअर डिलिव्हरी. या ठिकाणी चेंडू जाईल ऑर्थोडॉक्स लॉंगला. पुन्हा एकदा चांगला फिल्डिंग, एक धाव मिळाल. संघाची धाव संख्या मुसंडी माते संघाची धाव संख्या फैलावली 18, 18 for the loss of 1 wicket. एक बाद 18 सद्यस्थिती. षटक क्रमांक तिसरं प्रगती पदावर. टायमिंग डीजे.
हे ब्रदर, कवर चाललास?
धन्यवाद. संघाची धाव संख्या 29, 29. चौकार नंतर षटकार. आणि हा पुन्हा ऑनसाईड या ठिकाणी. हो येस, 4 रन्स. का टायमिंग, जबरदस्त बॅटिंग.
शिलवण खेळण्यासाठी.
आणि अजूनही बाकी एक षटक, एक शिल्लक. आणि या षटकामध्ये तब्बल धावा कुठे जीवन चौधरी यांच्यावर 16 धावांचे बघूया, 16 धावांचे बरसात.
एक्सलंट हाफ ट्रॅकर होता बघूया, पुल केला बघूया, पॉवरफुल स्ट्रोक, तोलून मापून मारलेला दमदार sixer. Thakurpada total score is 39, 39. बरोबर की नाही? 39. पुन्हा एकदा एक धाव म्हणजे संघाची धाव संख्या झाली 40. चांगली धाव संख्या या षटकामध्ये 10 धावांचे इक्वेशन, अजून 4 बॉल बाकी आहेत. 4 balls to go. Avikshit Patil शेवटचा गोलंदाज, शेवटचा अंतिम अखेरचा निर्वाणीचा फायनल षटक. मग बाजूला भैयाने बोलवा ना, काय टेन्शन आहे, बरोबर की नाही? 500 रुपये दिले कसं काम तमाम. अशी मजाक तर होण्याची आहे. क्रिकेट आहे, cricket is a funny game. काय बरोबर नाही मयूर पाटील? आणि हा येस मिळते 4 धावा. Yes, outfield pass is fast. आणि संघाची धावसंख्या 44, 44. मयूर पाटील परिस्थिती चांगला आहे. दिवस दिवस गेल्या, फक्त पोरग बाहेर येऊ देवास तर मध्ये साला ब्रेकअप व्हायचा, म्हणजे गर्भपात, अबॉर्शन. तुम्ही फक्त मीन बॉलिंग चांगली करायची बस. किरवली बी. हा येस, पुन्हा एकदा क्लास टायमिंग, काय जबरदस्त स्ट्रोक. संघाची धावसंख्या नेऊन ठेवली या ठिकाणी 48. Target should be excellent. आणि सलग 3 चौकार बघूया, यानं काय काय नाही बघा, सलग 3 चौकार बघूया. उत्तम बॅटिंग, खेळाची हातोटी खोच बारकावा, हातोटी एक्सलंट. 44, 4वर 4, हो हो 48. आणि बॉल आणि हा पुन्हा चतुर्थ या ठिकाणी बॅकवर्ड स्क्वेअर लॉंग यांच्यामधून आणि फलंदाज बाद होईल. दुसरा देवेंद्र फडणवीस किरवलीचा, किरवलीचा आहे ना, फक्त जॅकेट घालावं. पण ते सायकल कुठे आहे? काय सायकल कुठे आहे मयूर पाटील? चोरीला गेले.
अरे तुमचा भगत आले हो काय? कुठे गेला भगत? गेले काय? मग सोडा नाही पुढे, बरोबर की नाही? ज्याला हगवण लागली पाहिजे, बरोबर की नाही? मॅच संपेमध्ये हगवण थांबलेली पाहिजे. चला, पहिला जोडा मैदानामध्ये तैनात. पहिल्या जोडीचं आगमन, पदार्पण. उत्तर शिव आणि किरवळे बी जिंकण्यासाठी प्रत्येक षटकामध्ये 13 धावांचं इक्वेशन, 52 धावांची गरज. अच्छा, पण ते अयोध्याला गेला असता फायदा झाला असता. चला, पहिले षटक किरवले बी संघाचा पहिला मीडियम पेसर मध्यम गती नवनाथ गायकर, म्हणजे नाथांची अवलाद, त्याचे नवनाथ बॉलिंग मार्फत तयार. Yes. त्याचे नवनाथ. 52 धावांची गरज, प्रत्येक षटकामागे 13 धावांचे इक्वेशन. पहिला चेंडू तयार आणि देवेश पाटील आणि मयूर पाटील. पाटील कंपनी भरपूर आहे हो. मयूर चौधरी, कारण आम्ही ओळखतो फक्त जीवन चौधरी. उत्तर शिवसंघाची ओळख जी आहे. आणि हा पहिला चेंडू पुन्हा आता मेलवे केला जाईल, व्हाईटिश मेलवे केला. हो येस, क्लास बिल्डिंग. पुन्हा एकदा येस येस, हीच खासियत आहे. जिथं एक धाव तिथं दोन धाव मध्ये कन्वर्ट. संघाची धाव संख्या बिनबाद 2 वर झालं. मुळवे तर कुठून कपाळून धावणार. हो येस, क्लास दिली. पुन्हा एकदा अप्रतिम डिलिव्हरी आणि संघाला बसेल पहिला ब्रेक थ्रू. पहिल्या विकेटचा बदल, पहिला गडी घरात. काय धन्यवाद, धन्यवाद. डीजे ऑपरेटर बघूया. संदीप पाटील एका ठिकाणी स्पर्धा होती, रायगडला एक समालोचक आहे, त्याचं नाव सांगत नाही मी. त्याला बोलायचं होतं, त्याची जीभ अशी वळत नव्हती. एक धाव चोरून घेतली, पण तो काय म्हणता मला, एक धाव तर चोरून घेतली. म्हणजे आता त्याचा त्या प्रॉब्लेम नाही, हा जिभेचा प्रॉब्लेम. बादा व्हायरल करू नका प्लीज. चला, आमचे वांदे व्हायचे, कारण आमच्या क्लिप दादा लवकर व्हायरल होतात. नवीन वंडवचा फलंदाज देवेश धीरज पाटील आणि ह्या संघाला बसेल दुसरा हादरा, दुसरा धक्का उत्तर शिवसंघाला.
रात्र थंडीची गुलाब.
एक एकनाथ माळी.
नवीन फलंदाज, टोडाऊन फलंदाज. लोक साली इकडे का जातात गोव्याला, मला समजत नाही. मला नंतर समजलं की साला वाळूत लोळायचं आणि पाण्यात डुंबायचं आणि समोर त्या फुकण्या अर्ध नग्न. ही खरी मजा आहे. साला इंद्राचा दरबार देखील झक मारेल. बॉलिंग मार्फत तयार या ठिकाणी मंगेश पाटील. 18 चेंडू आणि 45 मध्ये प्रति षटकावर 15 धावांचे इक्वेशन आणि गुलशन पाटील अतिशय चांगलं स्कोरिंग. एक पॅक घेतल्या, शुभेच्छा दा. तुझ्या आला आम्ही काही हो येस, अप्रतिम डिलिव्हरी.
शाबास, शाबास.
डॉट डिलिव्हरी. 17 चेंडू आणि 45 धावांची गरज. मयूर पाटील, परिस्थिती मात्र स्ट्रॉंग आहे या ठिकाणी. जबरदस्त वरचढ वर्चस्व हुकूमत. येस, मिस्टर बॉलिंग मार्क तयार. षटक क्रमांक दुसरं प्रगती पदावर. उर्वरित चेंडू 17, धावा पाहिजे 45. हो येस, पुन्हा एकदा या ठिकाणी again that should be dot delivery. Teju. Mister Teju.
शाबास, शाबास.
येस, पुन्हा एकदा चांगलं फिल्डिंग या ठिकाणी. व्हायरिश मिडविकेटला मिळेल फक्त एक धाव संघाचा तो.